आणि आयुष्य चांगलं बळकट करू दे, चांगले त्यांना शक्ती द्यावी, हीच आमची प्रार्थना.
संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सकल मराठा समाज धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं आई तुळजाभवानीची आम्ही आज अभिषेक केली, आरती केली. त्यांना निरोगी आयुष्य लाभावे, उदंड आयुष्य लाभावे आणि सकल मराठा समाजाचा गरजवंत मराठ्याचा जो लढा आहे त्यांच्या नेतृत्वाखाली यशस्वी व्हावा आणि विजयाचा गुलाल आम्ही आई तुळजाभवानीच्या दारात उडवावा, हीच सदिच्छा आणि हीच साकडं आई तुळजाभवानीकडे घातली.
आज माननीय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा वाढदिवस असून वाढदिवसानिमित्त आम्ही आई तुळजाभवानीच्या चरणी दुग्धाभिषेक केला. आईला एकच मागणं मागितलं, आमच्या दादाला दीर्घ आयुष्य लाभो. आणि दुसरी गोष्ट, आज शेवटचा लढा हा 29 तारखेला आहे मुंबईचा. त्या मुंबईच्या लढ्यामध्ये दादाला यश मिळो, अख्ख्या समाजाला मराठा आरक्षण भेटो, हीच आम्ही आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना केली.
लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे, आई राजा.
हम सब जरांगे. हम सब जरांगे.
भैया, 2 मिनिट फक्त.
कुठे जायचंय?
मुंबईला जायचंय.
आता कुठे जायचंय?
मुंबईला जायचंय.
एक मराठा,
लाख मराठा.
पहिल्यापासून.
आज संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सकल मराठा समाज धाराशिव जिल्ह्याच्या वतीने आज आम्ही आई तुळजाभवानीच्या चरणी अभिषेक करून, महाआरती करून दादांना दीर्घायुष्य लाभावं, तसंच मुंबईला जे आता 27 तारखेला आपलं आंदोलन होणार आहे त्या आंदोलनाचं यशस्वीरित्या पार पडावं आणि आपलं राहिलेलं मराठ्याचं आरक्षण हे याचा गुलाल घेऊन यावं, ह्यासाठी आम्ही आई अंबाबाईला साकडं घातलंय आणि दादांना दीर्घायुष्य लाभावं म्हणून पुन्हा एकदा आई अंबाबाईला चरणी प्रार्थना करतो की आमच्या योद्ध्याला, आमच्या दैवताला दीर्घायुष्य लाभो व त्याला येत्या आंदोलनामध्ये पूर्णपणे 100% यश मिळून गरिबांसाठीचा गुलालच आम्ही परत घेऊन येणार आहोत, अशी आम्ही साकडं घातलंय.
चला चला, बाहेर घेऊ.
जय भवानी,
जय शिवाजी. आई राजा.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ, जय जिजाऊ, बोल भवानी माता की आई राजा, आई राजा.
लाख मराठा. जय. जय. जय शिवराय. जय शिवराय. जय.
तुम आगे बढ़ो. अरे, आता कुठं जायचंय? आता कुठं जायचंय? अरे, कोण म्हणतंय देत नाही? अरे, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा. मनोज दादा, तुम आगे बढ़ो. मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे, आरक्षण आमच्या हक्काचं, अरे, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा, एक मराठा. मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आई राजा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. उदय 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 जय.
एक मराठा,
मनोज दादा, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
संघर्ष होता मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आता कुठं जायचंय? आता कुठं जायचंय?
मुंबईला जायचंय.
आता कुठं जायचंय?
मुंबईला जायचंय.
आई राजा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. एक मराठा, संघर्ष होता मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचंय.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचंय.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचंय.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा,
जय. लाख मराठा.
काय नाही, पुढच्या आल्याशिवाय काय?
बोल भवानी माता की
जय.
बोल अंबे की काली माता की भारत माता की
जय. जय. जय.
आई राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. एक मराठा संघर्षयोद्धा मनोज दादा, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचंय.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचंय.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचंय.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा.
जय. लाख मराठा. काय नाही, पुढच्या आल्याशिवाय काय?
बोल भवानी माता की
जय.
बोल अंबे की काली माता की
जय. जय.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचंय.
आता कुठं जायचंय?
मुंबईला जायचंय.
आता कुठं जायचंय?
मुंबईला जायचंय.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
आता कुठं जायचंय?
मुंबईला जायचंय.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं येत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं येत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. भवानी जय शिवाजी. एक मराठा, लाख मराठा. एक मराठा, लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा. लाख मराठा. संघर्ष आता मनोज दादा, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. छत्रपती शिवाजी महाराज आई राजा.
लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे, आई राजा, बोल भवानी माता की.
हम सब जरांगे. हम सब जरांगे.
अखंड मराठा समाजाचं श्रद्धास्थान दैवत असलेले संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अख्ख्या जगाची जगज्जननी आई तुळजाभवानीच्या चरणी सकल मराठा समाज, धाराशिव जिल्हा, जी जरांगे पाटलांचं जीव धाराशिव असं म्हणलं जातं, ह्या धाराशिव जिल्ह्याच्या वतीने, तुळजापूर तालुक्याच्या वतीने, सकल मराठा समाजाच्या वतीने आई तुळजाभवानीच्या चरणी आज अभिषेक महापूजा करून जरांगे पाटलांना दीर्घ आयुष्य द्यावं. त्यांनी जी काय मराठा समाजाचा आपला आरक्षणाचा जी मुद्दा आहे, जी आज मुंबईला जाण्याचा आहे, की ती सगळी यशस्वीरित्या पार पडावं, मराठा समाजाला आरक्षण मिळावं, याकरिता दादांचे हात बळकट करावं. आई तुळजाभवानी जसं छत्रपती शिवाजी महाराजाला स्वराज्य स्थापना करण्याकरिता पाठीमागे उभा राहून शिवाजी महाराजांचे हात बळकट केले, त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांप्रमाणे मनोजदादांचे हात बळकट करण्यासाठी आई तुळजाभवानीला आशीर्वाद देऊन येणाऱ्या मुंबई चलो मुंबई या नाऱ्यासाठी, मराठा आरक्षणासाठी आरक्षण मिळवून मराठा समाजाला दुराव दुराव एवढीच प्रार्थना आई तुळजाभवानीच्या चरणी करतो. म्हणून दादा उदंड आयुष्य लाभो. जय भवानी, जय मराठा, एक मराठा.
संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जन्मदिनानिमित्त आई तुळजा भवानीला धर्म कुलाचार करून, अभिषेक करून आई तुळजा भवानी संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना दीर्घ आयुष्य दे, निरोगी आयुष्य दे आणि त्यांच्या लढ्याला यश येऊ दे, बळ दे. त्यांच्या पाठीशी तुळजा भवानी मनोजदादा जरांगे यांच्या पाटील परिवाराच्या पाठीशी कायम आशीर्वाद राहू दे आणि त्यांना यश दे, त्यांना दीर्घ आयुष्य दे.
आई राजा. एक मराठा, एक मराठा, हम तुम्हारे साथ हैं, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमच्या हक्काचं, मराठा आरक्षण आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
आता कुठे जायचंय?
मुंबईला जायचं, मुंबईला जायचं, मुंबईला जायचं.
आता कुठे जायचंय? आता कुठे जायचंय? एक मराठा, एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो, आता कुठे जायचंय?
मराठा, मराठा. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. मुंबईला जायचं, मुंबईला जायचं.
आता कुठे जायचंय?
आई राजा.
कुठे जायचंय?
मुंबईला जायचंय.
आता कुठे जायचंय?
मुंबईला जायचंय.
एक मराठा,
लाख मराठा.
पहिल्यापासून.
आज संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सकल मराठा समाज धाराशिव जिल्ह्याच्या वतीने आज आम्ही आई तुळजाभवानीच्या चरणी अभिषेक करून, महाआरती करून दादांना दीर्घायुष्य लाभावं, तसंच मुंबईला जे आता 27 तारखेला आपलं आंदोलन होणार आहे त्या आंदोलनाचं यशस्वीरित्या पार पडावं आणि आपलं राहिलेलं मराठ्याचं आरक्षण हे याचा गुलाल घेऊन यावं, यासाठी आम्ही आई अंबाबाईला साकडं घातलंय आणि दादांना दीर्घायुष्य लाभावं म्हणून पुन्हा एकदा आई अंबाबाईला चरणी प्रार्थना करतो की आमच्या योद्ध्याला, आमच्या दैवताला दीर्घायुष्य लाभो व त्याला येत्या आंदोलनामध्ये पूर्णपणे 100% यश मिळून गरिबांसाठीचा गुलालच आम्ही परत घेऊन येणार आहोत, अशी आम्ही साकडं घातलंय.
चला चला, बाहेर घेऊ.
जय भवानी,
जय शिवाजी.
आई राजा.
भैया, 2 मिनिट फक्त.